शेतकऱ्यांचे गहू तसेच सोयाबीनची चोरी करणाऱ्या 6 जणांच्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात LCBच्या पथकाला यश आले असून सोयाबीनचे तब्बल 113 कट्टे आणि गव्हाचे 8 कट्टे तसेच चोरीसाठी वापरलेली पिकअप गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. या चोरट्यांनी जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीतून तब्बल 6 वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या सोयाबीन तसेच गव्हाची चोरी केल्याचे उघडकीस आले होते. नुकतीच या चोरट्यांनी वडगाव सहानी या गावामध्ये एका फार्म हाऊसमधून सोयाबीनचे 35 कट्टे चोरून नेले होते. या गुन्ह्याचा तपास करताना असे समजले की एकच टोळी हे सर्व गुन्हे करत आहेत. CCTVचा तपास केला असता ही पिकअप गाडी जुन्नरच्या निमदरी या भागातील असल्याचे स्पष्ट झाले. LCB police पथकाने निमदरी गावामध्ये जाऊन गोपनीय माहिती घेतली असता निलेश केवळ आणि साईनाथ केवळ यांनी त्यांच्या अन्य साथीदारांच्या सोबत हे गुन्हे केले असल्याचे समजले. सदरचे चोरटे पिकअप घेऊन चोरी केलेले सोयाबीन विकण्यासाठी घोडेगाव फाटा या ठिकाणी येणार असल्याचे कळल्यानंतर LCB police पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून निलेश लक्ष्मण केवळ वय वर्ष 24, साईनाथ विलास केवळ वय वर्ष 21, रवींद्र गोरक्ष केवळ वय 24, राजेंद्र रामदास केवळ वय 26, चारही राहणार निमदरी तालुका जुन्नर आणि सुनील मोहन काळे वय वर्ष 26 आणि रविराज विजय मोदे वय वर्ष 24, दोघेही राहणार कुसूर तलाकी जुन्नर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या सर्व चोरट्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, प्रसाद पिंगळे, आकाश खंडे यांनी केलेले आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.